राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आषाढी एकादशी निमित्त पंढरीत वारकऱ्यांचा मेळा, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा. पंजाबमध्ये दहशतवादी हल्ला, पोलीस ठाण्यात गोळीबार, 5 ठार. 28 जुलै रोजी लोकस्वराज्य आंदोलनाचा विराट मोर्चा पावसाळी अधिवेशनात धडकणार. भाजप सेना युती सरकार मुस्लिम आरक्षणाच्या विरोधात, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण. नांदेडलाच आयुक्तालय व्हावे, जनता विकास परिषदेच्या बैठकीत ठराव. आता बातमीपत्र विस्ताराने. आज आषाढी एकादशी. तब्बल 750 वर्षापूर्वी संत नामदेवांनी समानतेचा संदेश रुजवण्यासाठी आषाढी वारीची सुरुवात केली. ही पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्राच्या वैभव संपन्न सांस्कृतिक ठेव्याचा अविभाज्य घटक. अशी ही वारी काल विठुरायाच्या लाखो भाविकांसह पंढरपुरात मोठ्या दिमाखात दाखल झाल्या आणि पहाटे 2:30 वाजता कटेवर हात ठेवून उभ्या असलेल्या विठ्ठल रखुमाईची महापूजा संपन्न झाली. यंदा पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाई मंदिरातील पूजेचा मान हिंगोलीतील धांडे दाम्पत्याला मिळाला. राघोजी धांडे आणि सविता धांडे असं या दाम्पत्याचं नाव आहे. धांडे दाम्पत्य गेल्या 16 वर्षापासून पंढरीची वारी करीत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते धांडे या वारकरी दाम्पत्याचा सत्कारही यावेळी करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय पूजा संपन्न झाली. पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची शासकीय पूजा संपन्न झाली. राज्यातील अवर्षणाचं सावट दूर हो असं साकडं मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाकडे घातलं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीसही उपस्थित होत्या. महापूजा पार पडल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पूजा करायची संधी मिळाल्यामुळे विठ्ठलाचे आभार मानले. महापूजेवेळी एकनाथ खडसे, बबनराव पाचपुते, बबनराव लोणीकर, माधव भंडारी आणि पक्षाचे इतर अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मुंबईतील वडाळ्याच्या विठ्ठल रखुमाई मंदिरातही भाविकांची मोठी गर्दी जमली होती. तिकडे मुंबईतील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असणाऱ्या वडाळ्याच्या विठ्ठल रखुमाई मंदिरातही मुंबई ठाण्यातील भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. महापौरांच्या हस्ते या मंदिरात विठुरायाची पूजा करण्यात आली. वडाळ्यातही भाविकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. रात्रीपासूनच वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या.
पंजाबमध्ये गुरुदासपूर जिल्हा दहशतवादी हल्ल्याने हादरलाय. जिल्ह्यातील दीनानगर परिसरात दहशतवाद्यांनी पोलीस स्टेशनवर हल्ला केला आहे. सुरक्षा यंत्रणा आणि दहशतवादी यांच्यात अजूनही चकमक सुरू आहे. या हल्ल्यात 2 नागरिकांचा मृत्यू झालाय. काही पोलीसही यात जखमी झाले आहेत. दीनानगरमधल्या पोलीस स्टेशनमध्ये पहाटे 5च्या सुमारास 4 दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करत पोलीस स्टेशनवर हल्ला केला आहे. दहशतवाद्यांनी काही पोलिसांच्या कुटुंबियांना ओलीस धरलंय. पहाटेपासून ही चकमक सुरू आहे, पण जसा वेळ जातोय तसं याची तीव्रता आणि गांभीर्य वाढत चाललंय. सध्या तरी फक्त पंजाब पोलीस दहशतवाद्यांना प्रतिउत्तर देत आहेत. केंद्रानं आपल्या संरक्षण यंत्रणा तयार ठेवल्यात. नवी दिल्लीत नॅशनल सुरक्षा पथक अर्थात NSGच्या मोठ्या टीम्सही तयार आहेत. हल्ल्याच्या मागे कोण आहे हे अजून कळू शकलेले नाही. केंद्रीय गृह मंत्रालय यावर लक्ष ठेवून आहे. प्रथमदर्शी तरी हा हल्ला कोणत्या तरी जहालवादी शीख संघटनेनं केलाय असं दिसतंय, पण निश्चित अजून काही कळू शकलेलं नाही. महाराष्ट्रात अनुसूचित जाती संवर्गात लोकसंख्येने दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या बांग मातंग जात समूह आरक्षणाच्या लाभापासून वंचित आहे. राज्यघटनेने दिलेल्या विशेष सोयी सवलतीचे न्याय वितरण अनुसूचित जाती संवर्गात होऊ शकले नाही, म्हणून मातंग समाजाकडून स्वतंत्र आरक्षणाची मागणी अनेक वर्षापासून सातत्याने केली जात आहे. अभ्यास आयोगाने महाराष्ट्र शासनाला सादर केलेल्या अहवालात अनुसूचित जाती संवर्गात समाविष्ट असलेल्या 59 जातींना शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक उपक्रम आणि राजकीय क्षेत्रात दिलेले आरक्षण प्रत्यक्षात सर्व जातीमध्ये न्याय पद्धतीने वितरित होऊ शकले नाही. म्हणून अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे अ, ब, क, ड असे वर्गीकरण करून क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या शिफारशीची संपूर्ण अंमलबजावणी तात्काळ करावी व क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या संगमवाडी पुणे येथील स्मारकाच्या जागेवरील स्थगिती तात्काळ उठवावी आदी प्रमुख मागण्यासह अन्य मागण्यासाठी 28 जुलै रोजी मुंबई मंत्रालयावर मोर्चा धडकणार आहे. या विराट मोर्चाचे नेतृत्व जिल्हा नेते रावसाहेब पवार हे करणार असून याकरता प्रमुख मार्गदर्शक लोकस्वराज्य आंदोलनाचे प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष व VG Doiwad Marathwada प्रमुख आदींचे मार्गदर्शन लाभणार आहे, अशी माहिती लोकस्वराज्य आंदोलनाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सचिन वाघमारे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुस्लिमांना 5% आरक्षण देण्याची काँग्रेसची भूमिका होती, मात्र भाजपा शासनाने त्यांचे कायद्यात रूपांतर होऊ दिले नाही. भाजप सेना युती सरकार मुस्लिम आरक्षणाच्या विरोधात असल्याचा आरोप राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी केला. भोकर येथील नूतन शाळेच्या प्रांगणात रविवारी मुस्लिम बांधवाच्या वतीने ईद ए मिलाद कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यावेळी बोलत होते. व्यासपीठावर आमदार सौ अमिताताई चव्हाण, किशोर स्वामी, माजी महापौर अब्दुल सत्तार, भोकरचे नगराध्यक्ष साहेबराव सोमेवाड, अब्दुल शमीम, विनय गिरडे, पप्पू पाटील कोंडेकर, गोविंदराव पाटील नागेलीकर, सभापती प्रकाश देशमुख भोसीकर, बाळासाहेब रावणगावकर, विनोद चिंचाळकर, साईनाथ गौंड, मनोज गेमेकर, नगरसेवक शेख युसुफ आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना माजी मुख्यमंत्री तथा प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की मुस्लिमांना 5% आरक्षण देण्याची भूमिका काँग्रेसची होती. यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी शासनाच्या काळात मुस्लिमांना 5% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आताच्या सरकारने त्याचे कायद्यात रूपांतर होऊ दिले नाही, असा स्पष्ट आरोप खासदार अशोकराव चव्हाण यांनी केला. सततच्या नापिकीमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचे डोंगर वाढतच चालले आहे. कर्जबाजारी शेतकरी ईद, दिवाळी असे सण साजरे कसे करणार असे म्हणत शासनाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. सध्या सर्वत्र दुष्काळाचे सावट आहे. शेतकरी आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. त्यासाठी काँग्रेसने राज्यभर आंदोलने केली. शेतकरी रस्त्यावर उतरला होता, परंतु अद्यापही शासनाने संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही. कर्जमाफीसाठी यापुढेही संघर्ष सुरूच राहणार असे ते म्हणाले. यावेळी आमदार सौ अमिता चव्हाण, मौलाना हजरत मोमीन खान, अब्दुल सत्तार, शमीम अब्दुल्ला, मकसूद गोंदवारे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेख अजाज अहमद तर सूत्रसंचालन शमीम इमानदार यांनी केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधवांची यावेळी उपस्थिती होती. जनता विकास परिषद नांदेड यांची कार्यकारिणी बैठक नेमानीवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या सभेमध्ये नांदेड हे सर्व दृष्टीने सक्षम व सोयीचे ठिकाण असल्यामुळे आयुक्तालय नांदेड येथे व्हावे असा ठराव एकमताने मंजूर झाला. दुष्काळ परिस्थितीमुळे शेतकरी कर्जबाजारी झाला असून आत्महत्या करीत आहेत, तेव्हा शासनाची पीक विमा योजनेची रक्कम भरावी व शेतकऱ्यांना मदत करावी असे ठरले. या सभेस डॉक्टर व्यंकटेश काबदे, सदाशिवराव पाटील, नागोराव पाटील, रोशन गावकर, रंगनाथराव भुजबळ, गोविंदराव पाटील, अप्पाराव चव्हाण यांनी आपली मते मांडली. संभाजीराव शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. केंद्रीय कृषी मंत्र्यांचे वक्तव्य दुर्दैवी व शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे - शंकरअण्णा धोंडगे. ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी सुरू. बारडमध्ये पीक कर्जाच्या नूतनीकरणासाठी मोहीम राबविण्यात येणार. गृहमंत्री, एनएसए, आयबी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक सुरू. 8 दहशतवादी 25 जुलैला भारतात घुसले असल्याची माहिती. आजचे वाढदिवस शर्वरी वटमे, अवधूत निरंगळे, चंद्रशेखर स्वामी, सलमान शेख, रवींद्र मलवडकर, सचिन यन्नलवाड, दीपक नरवाडे, उत्कर्ष मादासवार या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा सुविचार: चिडलेल्या विचारातून जो मुक्त राहतो त्याला नक्कीच शांतता प्राप्त होते. गौरी बोर्डे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. आषाढी एकादशी निमित्त पंढरीत वारकऱ्यांचा मेळा, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा. पंजाबमध्ये दहशतवादी हल्ला, पोलीस ठाण्यात गोळीबार, 5 ठार. 28 जुलै रोजी लोकस्वराज्य आंदोलनाचा विराट मोर्चा पावसाळी अधिवेशनात धडकणार. भाजप सेना युती सरकार मुस्लिम आरक्षणाच्या विरोधात, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण. नांदेडलाच आयुक्तालय व्हावे, जनता विकास परिषदेच्या बैठकीत ठराव. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.